आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
चिमठाणे येथील कर्मचाऱ्यांच्या घरावर हल्ला, कुटुंबीय जखमी, घरातील साहित्यांची तोडफोड. गंभीर घटनेनंतर समाजकंटकांचा उन्माद. लाठ्याकाठ्यांसह घरावर हल्ला, निरपराध असल्याचा दावा, कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्याची मागणी. हल्लेखोरांवर कठोर कारवाईची रुपाली कासार यांची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील सुरुची इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घडलेल्या गंभीर घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून या पार्श्वभूमीवर शाळेचे कर्मचारी दीपक कासार यांच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला चढवल्याची गंभीर घटना समोर आली आहे. हा हल्ला परिसरातीलच काही समाजकंटक व गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी केल्याचा आरोप करण्यात येत आहे. येथील कर्मचारी दीपक कासार यांच्या पत्नी रुपाली कासार यांनी दिलेल्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणाशी दीपक कासार यांचा कोणताही संबंध नसताना काही अज्ञात तरुणांनी लाठ्या काठ्यांसह त्यांच्या घरावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा मुलगा जयकुमार कासार याला दुखापत झाली असून घरातील टीव्ही, फर्निचर तसेच संसार उपयोगी साहित्याची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली आहे. ज्यावेळी हल्लेखोर रात्री 9 ते 9:30च्या सुमारास घरात घुसले त्यावेळेस पती दीपक कासार हे घरी नव्हते. फक्त मुलगा, अल्पवयीन मुलगी व स्वतः रुपाली कासार या घरात होत्या. पती घरात नसताना हा हल्ला चढविण्यात आला असल्याचे सांगितले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे कासार कुटुंबीय भयभीत झाले असून कुटुंबाच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आमचा या घटनेशी काहीही संबंध नसताना केवळ अफवांच्या आधारावर हा हल्ला करण्यात आला. आमच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे, अशी भावना रुपाली कासार यांनी व्यक्त केली आहे. या घटनेनंतर कासार कुटुंबियांनी महाराष्ट्र पोलीस प्रशासनाकडे तत्काळ दखल घेण्याची मागणी केली आहे. मुख्याध्यापक दीपक कासार यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे, तसेच हल्ला करणाऱ्या अज्ञात हल्लेखोरांना, त्या समाजकंटकांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी रुपाली कासार यांनी केली आहे. या घटनेमुळे चिमठाणे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांच्या पुढील कारवाईकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, मी रुपाली दीपक कासार, राहणार चिमठाणे. काल माझ्या घरी रात्री 8:45, 9:30 ते 8:45च्या दरम्यान काही गुंडांनी माझ्या घरावर हमला केला आणि आमचं काही कारण नसताना आमच्या घरावर हल्ला झाला. त्यात घराची तोडफोड झाली, बरंचसं माझं नुकसान पण केलं आणि माझ्या पोराला मारहाण पण केली, माझ्या मुलाला. आणि मी सुरुची इंग्लिश मीडियममध्ये चिमठाण्याला आम्ही जॉब करतो. आमचा शाळेला काही थोडंसं प्रॉब्लेम झाला आहे, तो आम्ही काही आमचा त्याच्यात काहीच रोल नव्हता, तरीही त्या लोकांनी समाज कांटकांनी आमच्यावर हल्ला केला.
त्याबद्दल मला पोलिसांना माझं संरक्षण आणि माझ्या घराचं, माझ्या मुलाचं, मुलीचं, सगळ्यांचं संरक्षण झालं पाहिजे अशी त्यांना मी नम्र विनंती करते आणि त्यांनी मला प्रोटेक्शन द्यावं, माझी हीच विनंती आहे. आणि
लोकांना शिक्षा व्हावी.
त्या लोकांना शिक्षा व्हावी असं माझी इच्छा आहे आणि हे करावं साहेबांनी, माझी एवढी विनंती आहे. मला एक मुलगा, माझी मुलगी आहे. काही करता उद्या काही झालं तर त्याला कोण जबाबदार राहणार आहे? आमचं काहीच दोष नसताना आमच्यावर अत्याचार झाला आहे. हा काय घरात कोणी नसताना मी, माझा मुलगा आणि माझी मुलगीच घरामध्ये होतो आम्ही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.